लतेश टकले.
सहसचिव पैलवान प्रवीण दादा घुले, शिवाजीराव कराळे साहेब, उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान युवराज करंजले,
आता कुस्ती
पैलवान बाळूभाऊ वाघ, दादासाहेब पांडुळे, पैलवान शंकर खोसे, बाळासाहेब कर्डिले पाटील, पैलवान गीताराम राऊत सर्व मान्यवरांच्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे. अतिशय प्रेक्षणीय कुस्ती.
एक रोमहर्षक लढत, फायनलची कुस्ती.
मयूर फिरतरा.
नीट काढ, हिसके नको देऊ असे, हळूहळू घे.
सौरभ मराठे विरोध कारले पैलवान असा चालू असलेला मुकाबला. प्रकाश कारले फायनलची कुस्ती. दोन वाघ दोन वाघ सिंह एकमेकांच्या आमने सामने ठकलेले,
दोघे आपापल्या गटातील चॅम्पियन आहेत.
दोन्हीही कुस्तीतले जादूगार. हा सौरभ मराठे सरावलाय याच तालमीमध्ये बुऱ्हाणनगरमध्ये सोमनाथ भाऊराव त्यांच्याकडं
पुण्याला
मुकाबला कारले बरोबर पुण्याला सरावलाय.
सासवड.
चार दिवसांमध्ये या अहिल्यानगरमध्ये महाराष्ट्र केसरीची कुस्ती स्पर्धा संपन्न होते. अख्ख्या देशाचं लक्ष लागलेली स्पर्धा. या कुस्ती क्षेत्राला फार मोठं वलय असलेली स्पर्धा आहे. फार मोठा महा या गदेला फार मोठा मान आहे. अशी महाराष्ट्र केसरी स्पर्धा आणि त्या स्पर्धेसाठी या अहिल्यानगरचं प्रतिनिधित्व आपापल्या वजनी गटामध्ये कोण करणार? जीवपणाला लागलेला आहे, प्रतिष्ठापणाला लागलेले. त्यातली एक या स्पर्धेतली अव्वल दर्जाची कुस्ती
लाल शून्य निळा एक. चालू असलेल्या कुस्तीचा स्कोर मॅट माती आखाड्यावरील लाल शून्य निळा एक.
शून्य एक अशी कुस्ती.
सोमनाथ कारले तिकडे खुर्ची बस वरती.
मॅटवरील स्कोर गुणफलक लाल तीन, ब्ल्यू दोन.
आजच्या या जिल्हा निवड चाचणीच्या स्पर्धेच्या निमित्ताने उपस्थित असलेले आमचे मित्र व हॉटेल रणजितचे संचालक राहुल शेठ भुजबळ यांचे देखील हार्दिक स्वागत.
शबास. दोन्ही गरीब घरातली लेकरं, दोन्ही गराब गरीब घरातले पैलवान, अशी लेकरं घरात तयार करायची झाली
अनिकेत कर्डिले.
तर वडिलांना संघर्ष करावा लागतो, हाडांच्या काड्या कराव्या लागतात, रक्ताचं पाणी करावं लागतं,
तीस सेकंद विश्रांती.
तेव्हा अशी घरात लेकरं तयार होत असतात.
संपलेल्या
शून्य एक लाल शून्य निळा एक.
पहिल्या हाफमध्ये लाल तीन, निळा तीन.
माती आखाड्यावर चालू असलेल्या कुस्तीचा स्कोर लाल शून्य निळा एक.
अजून सौरभच्या खात्यामध्ये खातं ओपन झालं नाही.
अतिशय खट्ट कुस्ती चालू आहे माती आखाड्यावर.
मी या स्पर्धेतली नाही, महाराष्ट्रातली एक अव्वल दर्जाची ही कुस्ती म्हणतोय मी.
लाल शून्य निळा एक माती आखाड्यावर चालू असलेल्या कुस्तीचा स्कोर.
दोन्ही गराब,
पहिला वेळ संपलाय.
दोन्ही सुद्धा गरीब घरातले पैलवान.
पहिला वेळ संपला.
गणेश गणेश शेटे.
चला चला.
काकीमध्ये हात घातलेला आहे. कार्ले पैलवांना प्रकाशनं पुढं काय करणार त्याची वाट बघत होता, त्याला तोड करण्याचा प्रयत्न होता सौरभचा. डिफेन्सिव्ह. वो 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 टाळ्या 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 टाळ्या. वो आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सौरभ मराठे, सोमनाथ भाऊ राऊत यांचा पट्टा विजय झाला. गुरुनं केलेला संघर्ष, त्याच्या पाठीमाग केलेलं कष्ट.